यात्रेमध्ये स्नान, पर्याग स्नान आनंद घेत आहेत भाविक. सुट्टी नाही. यात्रेकरू भरपूर आलेले आहेत स्नान करण्यासाठी. आमचे मित्र पण आलेले आहेत. अजून काय आंघोळ झाल्या का नाही? आत्ता आल्यात, आत्ता उडी मारा आल्यात. मारा लवकर उडी. ते अध्यक्ष आलेले आहेत पर्याग स्नान घेण्यासाठी. हजर आहे नदीवर. भाविकांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी, नदीमध्ये कोण बुडेले वगैरे हे पाहण्यासाठी व्हाईट आर्मीची टीम हजर झालेली आहे. सकाळी यात्रेला पहिल्यांदा झाले तुम्ही? हा हा, व्यवस्थित आहे, व्यवस्थित. कसं आहे दुकान बाळ आपलं? टकाटक टकाटक. वैभव रे, वैभव रे आहेत. रेस डाग बसाव. श्रेय जेंट्स पार्लर तर्फे यात्रेकरूंचे सहर्ष स्वागत. सुट्टी not. One two three four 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 cycle आहेत, फोर. सर्वांचे यात्रेत दाढी करून तरी सायकल आल्या नाहीत परत. बालिंग्याला काय नाचा नाश्ता करा. सायकल रेसचं आगमन होत आहे मित्रांनो. तुम्हाला डायरेक्ट थेट प्रक्षेपण दाखवण्यासाठी आम्ही तयार आहे. Vijay Mardane बहात्तर अठ्ठेचाळीस आमचे यूट्यूब चॅनल आहे. सबस्क्राईब लाईक करत जावा. आली बघा सायकल रेस, सुट्टी नाही. रेसमध्ये सायकली चार आणि गाड्या पन्नास. सुट्टी नाही. विशाल तीर्थयात्रा शिंगणापूर. दोन सायकल येऊन पंधरा मिनिटं झालं. सिद्धू आमचा अर्धी दाढी करून बसवलाय. अजून दोन सायकली काय पत्त्या नाही. <laughs> आलो थांब सिद्धू, आलो.
सगळ्या माणसांच्या मुखामध्ये एक चर्चा आहे, शिंगणापूरमध्ये डिजिटल डिजिटल एक नंबर डिजिटल युग केलेलं आहे. सिद्धू अरे हाक मारा दमलाय तो, कॅमेरा घेऊन बसलोय, सायकली काय अजून येईना झाल्या, तिकडे दाढी वाळली तो. <laughs> पैसे राहून दे खरं, रेतचा व्हिडिओ होणारच लक्षात ठेव. दाढी फुकट करायला लागली चालेल. शेवटी रेतची वाट बघून आम्ही आलो. सिद्धूची दाढी वाळलेली, आमचा मित्र दमला. त्या दोन सायकली कुठे गेल्या काय गावानाच झाल्या. दोन सायकल अर्ध्या तासात तीन नंबर साठी घासाघाशी चालू आहे बघा. श्रेय जेंट्स पार्लर तर्फे सरसे स्वागत.